सर्वप्रथम मी कोकणात जाणाऱ्या सगळ्या चाकरमान्यांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपण पाहताय की हे पहिलं वर्ष नाही तर वर्षानुवर्ष शिंदे साहेबांच्या मार्फत, शिवसेना पक्षाच्या मार्फत आपण कोकणात नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे गणेश भक्त त्यांच्या गावी जातात गणेशोत्सव साजरा करण्यासाठी, त्यांच्यासाठी ही मोफत बस सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आज या ठिकाणी मी पूर्ण उत्तर मुंबईमध्ये, पूर्ण उपनगरामध्ये सगळीकडे सगळीकडे जाऊन आलो, सगळ्या चाकरमान्यांना शुभेच्छा देऊन आलो. आणि आता मी आहे इथे विभाग क्रमांक 2 मध्ये लालसिंग राजपुरोहितजी चारकोपमध्ये. या ठिकाणी मला वाटतं एकूण 32च्या वरती बसेस फक्त कोकणामध्ये या एका विधानसभेतून गेलेल्या आहेत. तर पूर्ण मुंबईमध्ये आपण 100% 500च्या जास्त बसेस, 700 बसेस मुंबईमधून गेलेल्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये तर हजारोच्या संख्येने बसेस गेलेल्या आहेत. आणि अशीच सेवा आमच्या हाती आणि शिंदे साहेबांच्या पुढाकारांनी ह्या कोकणवासियांसाठी करत राहू अशीच मी देवापुढे प्रार्थना करतो.
तुम्ही लोकांना गणेश उत्सवासाठी घरी पाठवतात आणि जे विरोधी आहेत ते टीका करतायत तुमच्यावर, काय सांगणार?
मला वाटतं या सणाच्या दिवसामध्ये सुद्धा विरोधकांनी बाप्पा त्यांना सद्बुद्धी द्यावे एवढंच मी.